तू तर मराठी बोलते, मग तू तेलंगणामध्ये कशी, तुझी स्टोरी सांग ना, असे मला सध्या बरेच DMs येत आहेत. तर त्याबद्दलच तुम्हाला आज मी सांगते. तर मी महाराष्ट्रामधून सांगली जिल्ह्यामधून आहे. आता काही जण बोलत आहेत की तुझे मिस्टर तेलुगू आहेत का? तर नाही, ते सुद्धा महाराष्ट्रामधूनच सातारा जिल्ह्यामधून आहेत. आणि आमचं लग्न गावी झालं होतं 2018ला आणि मग आम्ही तेलंगणामध्ये आलो होतो. आणि आमच्या लग्नाच्या अगोदरपासून माझे मिस्टर तेलंगणामध्ये आहेत, कारण की आमचे इकडे रिलेटिव्ज आहेत, त्यांच्या ओळखीमधून ते इकडे आले होते. ते पण इकडे शेजारी असलेल्या एका गावामध्येच राहतात. तेलंगणामध्ये आम्ही 3 भाड्याच्या घरामध्ये राहिलो आहे. सर्वात पहिला लग्न झाल्यावरती मी आले होते त्या घरामध्ये. ते घर खूप जास्त मोठं होतं आणि खूप भीती वाटायची, कारण मी एकटीच असायची, म्हणून ती रूम आम्ही चेंज केली एका वर्षानंतर. त्यानंतर दुसऱ्या रूममध्ये गेल्यावरती तिथे मला श्राव्या झाली आणि ती रूम आम्हाला घरमालकानेच खाली करायला लावली होती. तिथे 3 वर्ष राहिल्यानंतर मग आम्ही सेकंड रूममध्ये, थर्ड रूममध्ये गेलो, जिथे की मला माझी श्रेयांशी झाली. आणि त्यानंतर मग 2025ला डिसेंबरमध्ये आम्ही हे नवीन घर बांधलं. आणि तिथून पुढे तुम्हाला सगळं माहितीच आहे की तेव्हापासूनच मग मी माझी व्लॉगिंग जर्नी चालू केली. आणि असं नाही की नवीन घरात आल्यापासून मी व्लॉग बनवते. भाड्याच्या रूममध्ये पण मी 6 महिने व्लॉग बनवत होते, पण तेव्हा व्हायरल जात नव्हते. नवीन घरामध्ये आल्यावर सुद्धा 2 ते 3 महिने व्लॉग बनवले आणि नंतर मग एक व्लॉग व्हायरल गेला. माझं, माझ्या मिस्टरांचं शिक्षण आणि आमचा जन्म सगळं गावी झालं आहे, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये. आम्ही तेलंगणामध्ये येऊन राहिलो त्याला फक्त 9 वर्ष झाली आहेत. तर ही आहे माझी साधी सिंपल स्टोरी. फायनली मी आशा करते की तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. बाय.